बीडचे जिल्हाधिकारी यांनी स्वराती रुग्णालयामध्ये भेट दिली आहे. सर, आज भेट दिली आहे, काय पाहणी केली?
आणि आता सोमवारला इकडे जो DCM सरांचा दौरा होणार आहे, त्या संदर्भात सरांच्या दौऱ्याबद्दल पूर्वनियोजन करण्यासाठी इकडे आलो होतो. इकडे आपण जो त्यांच्या नवीन OPD building जो तयार आहे, त्यासोबत त्यांच्या 250च्या मुलांच्या वसतिगृह तयार आहे, त्यासोबत हे नवीन जो त्यांच्या 4 मॉड्युलर OT आहे याच्यासुद्धा आपण पाहणी केला. आणि बाकीसुद्धा आपण पूर्ण OPD building आणि त्यांच्या आता नवीन जो सर्जरी विंग आहे हे जो आहे इकडे सुद्धा पाहणी करून कुठे कुठे त्यांच्या मागणी आहे, क्या क्या त्यांच्या मेजर रिक्वायरमेंट्स आहे तो एकदा बघून पुढच्या आपण त्याप्रमाणे प्रक्रिया करणार आहे.
आता जूनची मान्सून पूर्व शेतकरी तयारी करतायत, त्यांच्या खत बी येण्यासाठी काय नेमकं उपाययोजना केली?
आता त्यासाठी आता सोमवारला आपण सरांच्या विजिटमध्ये एक खरीप हंगाम आढावा बैठक ठेवणार आहे. त्यामध्ये पूर्ण खताचा असेल, बियाणाचा असेल, त्यासोबत शेतकरी संदर्भात आणि त्या मान्सूनपूर्वी तयारी जो करायची आहे त्या संदर्भात क्या क्या तयारी करायची आहे त्याचा पूर्ण आपण आढावा त्या दिवस घेणार आहे. मी सुद्धा एक पर्सनली आढावा घेतला होता कृषी विभागाचा, त्यामध्ये कुठलाही आमच्या बियाणे आणि खताच्या कुठलाही प्रकारच्या कमतरता आमच्याकडे नाही आहे, पुरेसा स्टॉक आमच्याकडे उपलब्ध आहे.
स्वराती रुग्णालयाची पाहणी केल्याच्या नंतर इथं काही कमतरता वगैरे आहे?
इकडे मला आता जो सापडला आहे की आता बसण्यासाठी नातेवाईकाला बसण्यासाठी जगा चेअरच्या थोडा कमतरता दिसत आहे, तो तेव्हा आपण मी डीन साहेबांना ऑलरेडी प्रोक्युअर करा म्हणून सांगितलं होता. त्यासोबत त्यांच्या इक्विपमेंट्सच्या वगैरे मागणीसुद्धा आहे, तो त्याच्यासुद्धा आपण पुढच्या DPCमध्ये प्रक्रिया करणार आहे.
नवीन बांधकाम जे चालू आहे त्या ठिकाणची पाहणी वगैरे
केला आम्ही दोन्ही OPD building आणि त्यांच्या दोन 250 हॉस्टेल, मेन्स हॉस्टेल हे दोन्हीच्या पाहणी केला आम्ही.
काही कमतरता वगैरे आहे जे बांधकाम नवीन बांधकाम?
असं काही विषय नाही, फक्त आपण कामाच्या गती वाढवण्यासाठी आता सूचना दिलेला आहे, तो त्याप्रमाणे आपण त्यांच्या योग्य काही कमतरता वगैरे असं काहीच नाही आहे.
ओके, धन्यवाद सर. हे होते बीडचे जिल्हाधिकारी आणि जे स्वराती रुग्णालयामध्ये नवीन जे बांधकाम चालू आहे त्याचा गती दिली जावी ही देखील मागणी जी आहे ती आता ते बांधकाम विभागाकडे त्यांनी केली आहे. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, स्वराती रुग्णालयामध्ये भेट दिल्याच्या नंतर ही पहिली प्रतिक्रिया जी आहे ते बीडचे नवीन जिल्हाधिकारी यांच्या या आपल्याला मिळाल्याचं देखील पाहायला मिळते. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बजरंग चौधरी सोबत सूर्य जोबिया, अंबाजोगाई.